नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक या पुस्तकातील साठवण पाण्याची या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे एकोणीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू साठवण पाण्याची स्वाध्याय. अ थोडक्यात उत्तरे द्या. क्रमांक एक, पाणी कशासाठी साठवायचे? तर आपण पाणी का साठवतो, त्याचे कारण काय आहे? तर पावसामुळे मिळणारे पाणी काही जमिनीत वाहून जमिनीवर वाहून जाते, काही पाणी जमिनीत मुरते. आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसामुळे मिळते. पावसाळा तीन ते चार महिने असतो. आपल्यासह सर्व सजीव वर्षभर हे पाणी वापरतात. त्यामुळे पाणी साठवून ठेवले नाही तर आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, वर्षभर पाणी पुरणार नाही, त्यामुळे पाणी साठवावे लागते. लक्षात आलं? दोन, पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? तर पारंपरिक पद्धतीमध्ये घरामध्ये पूर्वी पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असत. दोरीला बांधलेले भांडे किंवा पोहरा टाकून त्यातले पाणी काढले जायचे. त्याचबरोबर जुने हौद, पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या काळातील शहरांमध्ये असे हौद होते आणि आताही आहेत. तीन, धरण कशावर बांधतात? तर पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थापैकी प्रमुख म्हणजे धरण. या धरणामुळे खूप जास्त पाणी साठवता येऊ लागते. जास्त पाणी मिळवण्यासाठी नदीवरती हे धरण बांधले जाते. नदीचे पाणी अडवून धरणे बांधली जातात. समजलं? चार, पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? पाणी हे नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा वापर सर्व सजीव करतात. याचे भान ठेवून पाण्याचा वापर केला पाहिजे. पाण्याचा वापर हा काटकसरीने आपण केला पाहिजे. समजलं बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न पाहू. पाच, पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? तर पाण्याचे प्रदूषण म्हणजे नदी तलावामध्ये कचरा किंवा निर्माल्य टाकले जाते. त्याचबरोबर गुरे ढोरे धुतली जातात, त्यामुळे पाण्याचे प्रदूषण होते. काही वेळेला कारखान्यातील पाणी देखील नदीत सोडले जाते, त्यामुळे पाणी अशुद्ध अस्वच्छ होते. त्यालाच पाण्याचे प्रदूषण म्हणतात. आ पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा. त्यासाठी काय काय करता येईल ते सुचवा. तर ज्या ठिकाणी पाणी कमी प्रमाणात असते, पाऊस कमी पडतो, त्या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी गावामध्ये किंवा शहरामध्ये लहान मोठे तलाव, धरणे बांधता येतात. त्याचबरोबर मातीचे बांध बांधून जमिनीत पाणी मुरवता येते. मोठ्या प्रमाणात पाणी साठवण्यासाठी जलाशय किंवा धरणे बांधता येतात. ई पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःवर लादून घेतल्या पाहिजेत. कपडे धुताना किंवा भांडे धुताना नळ चालू ठेवून भांडी न धुता बादलीमध्ये घेऊन भांडी, कपडे धुवावीत, म्हणजे पाणी वाया जाणार नाही. त्याचबरोबर पाण्याचे नळ व्यवस्थित बंद करावेत. काही वेळेला पाण्याचा पुनर्वापर देखील करता येतो. हात धुण्यासाठी वापरलेले पाणी आपण झाडांना वगैरे वापरू शकतो. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही उत्तरे तुम्ही वहीत लिहून काढायची आहेत. समजलं विद्यार्थी बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण पाण्याची साठवण या पाठाचा स्वाध्याय म्हणजेच थोडक्यात उत्तरे द्या, पाणी कसे साठवावे, पाण्याचा काटकसरीने वापर कसा करावा हा स्वाध्याय अभ्यासला.